शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आत्ताची एक महत्त्वपूर्ण बातमी. जयसिंगपूर बाजारातून मोटरसायकल चोरणारे दोन चोरटे अवघ्या बहात्तर तासात झाले जेरबंद. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाची धडाकेबाज कारवाई. पाहूया सविस्तर बातमीपत्र. रविवार आठवडा बाजार आणि गर्दीच्या ठिकाणी लागलेली मोटरसायकल चोरण्याचे प्रकार वाढले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी गुन्हे शोध पथकास मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. दरम्यान तीस जून रोजी सकाळी नऊ वाजता भरत बँक जयसिंगपूर येथे समोर लावलेली डिओ मोटरसायकल चोरीस गेली होती. त्या अनुषंगाने घडलेल्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय बातमीदाराचे आधारे जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकातील अंमलदार police Naik Tahir Mulla, police constable Amol Avghade, तपासी अंमलदार महिला police head constable Smita Kamble आणि महात्मा गांधी पोलीस चौकी मिरज येथील पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंडकोळ यांनी पोलीस रेकॉर्डवरील संशयित आरोपी गौतम अशोक कांबळे, वयवर्ष एकतीस, राहणार म्हाडा कॉलनी मिरज सिव्हिल हॉस्पिटल जवळ आणि आकाश जगन्नाथ फोंडे, राहणार म्हाडा कॉलनी मिरज सिव्हिल हॉस्पिटल जवळ या दोघांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे सापळा रचून शितापीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी जयसिंगपूर गली नंबर बारा येथून हिरो कंपनीची एच एफ डिलक्स व रविवार आठवडा बाजार येथून फिर्यादी जुबेर अब्दुल बागवान, राहणार संभाजीनगर जयसिंगपूर यांची होंडा डिओ मोपेड मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. या कारवाईमध्ये एकूण सत्तर हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली हस्तगत करण्यात गुन्हेशोध पथकास यश आले आहे. दरम्यान मिळून आलेल्या दोन्ही संशयित आरोपीकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येतात का याबाबत अधिक तपास सुरू असल्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना म्हटले आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, शानदार न्यूज, प्रतिनिधी हुसेन शेख.